तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल गायकवाड आणि आपल्या RAHUL TOURISM या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपला एक नवीन ब्लॉग असणार आहे, ते म्हणजे गणपती बाप्पाचं विसर्जन. आणि आज आपल्या गावामध्ये दीड दिवसाचं विसर्जनचा कार्यक्रम आहे आणि ह्या गावामध्ये कसं पारंपरिक पद्धतीने आणि विसर्जन कसं करतात तल्यामध्ये हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आता थोड्याच वेळामध्ये आपले बाप्पा निघणार आहेत आणि तुम्हाला ही पूर्ण गावची परंपरा सगळी आम्ही दाखवणार आहे. तर आणि आज आता सगळीकडे गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत. तर माझ्याकडून सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आता चला आपण जाऊयात आणि थोडक्यामध्ये बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून की हे आपल्या कोकणामध्ये चांडगाव गावामध्ये आपण कसं गणपती विसर्जन करतो. तर आज दीड दिवसाचे गणपती आपण विसर्जन करणार आहोत. तर चला आता आपण बघू आणि पुढच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. धन्यवाद. मित्रांनो, मी आलोय आता तलावावरती आणि इथे लवकरच आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. ढोल ताशाच्या गजरात, भक्तिगीतांच्या सुरात आणि बाप्पाच्या जयघोषात संपूर्ण वातावरण मंगलमय होणार आहे. आणि आपले गावकरी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळेजण या विसर्जन मिरवणुकीत सहभागी होतात. थोड्याच वेळात आता आपले बाप्पा जलधारी प्रवासाला निघतील आणि आपले सारे भक्त त्यांना भावपूर्ण निरोप देऊया. तर सगळ्यांनी बोला गणपती बाप्पा मोरया.
जाऊ दे ना.
ईशान. इकडे इकडे इकडे.
अण्णा बाजूला चला चला चल जाऊ दे पुढं सोनू.
कुठं उभं राहायचे पहिले? आता पुढे रस्ता गेला तर पुढे जायला लागेल.
सोनू.
शंकराच्या गळ्यामध्ये वैजंती माला, महादेवाच्या गळ्यामध्ये वैजंती माला. शोभून दिसत या छान, शोभून दिसत या छान. शंकराच्या मांडीवरी शंकराच्या मांडीवरी शंकराच्या मांडीवरी गिरिजा गणपती, शंकराच्या मांडीवरी गिरिजा गणपती.
पैसे लागतात.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
पक्ष बदलला.
आवाज गपरे.
कॅसेट आणलं का? आवाज नाही येत रे बरोबर. ये.
मोरया. तुझे कारणी देह माझा भिक्षू नको गुणवंता अनंता, इथे मालिका मागून पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान ज्ञान राजा सुखा, त्या कवीचा महापुण्यराशी नमस्कार माझासी. मोरया मोरया.
हे लावू काय?
पुढे थोडंसं.
आणि आम्हाला जवळ गणपती ब्लॉग ब्लॉग मध्ये शिवायचं. समोरचा मोबाईल नाईट विजन आहे. समोरचे पप्पा असं वाटतं चंद्र, समोरचे पप्पा पण तिथे. काय म्हणते, पप्पा उठून आला. चंद्र, हे चंद्राला बघून चंद्रयान.
चंद्रयान. काय बघा झाला आज.
आज नाही बघायचं, उद्या गणपती गेला आहे.
सगळं झाला, बघितलं काय ना? पाहिलं तुझ्या मग.
बघ ना आता, बघ बघ मग आता.
काय बघितलं?
हा बघ मग आता बघ.
आता बघितलं.
बघ ना.
अरे मी कुठं दिसत नाही.
चंद्रयान. बघ ना. चंद्र किधर है?
मध्ये टाकून व्हिडिओ काढतो.
राहुल टुडी. तुला दाखवलं 100.
आता नको. आता
100 एक झूम आई.
अल्ट्रा पण केला.
सॅमसंग गॅलेक्सी S20 ultra पण फेल आहे. जिओचा मोबाईल आहे.
हा,
मोठा.
ते थांबलं.
पुढे जा ना.